चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, पंधरा वीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये.
एकवीस बावीस एकतीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ रुपये, सत्तर अकरा बारा एकवीस बावीस एकतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न किती मार्क?
शंभर रुपये. चला शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकतीस चाळीस एक्केचाळीस एकशे पंचेचाळीस.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर ऐंशी ऐंशी रुपये.
पंचेचाळीस पन्नास पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकसष्ट सत्तर डबल बी.
चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये.
पन्नास साठ
ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, अडतीस चाळीस रुपये, बेचाळीस पंचेचाळीस रुपये, रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये.
एकवीस बावीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पन्नास रुपये केलं एकवीस एकतीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न साठ काटा करके खडे करे म्हणजे.
शंभर रुपये. एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, रुपये.
सत्तर पंच्याऐंशी दोनशे रुपये. ती मार्का. डबल बी करा का पुढे मग गोळी.
चला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद रुपये. ती मार्क.
चला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद ती मार्का.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, बहात्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एकावन्न बावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट सत्तर एकाहत्तर ती मार्का. एकतीस एक्केचाळीस एकावन्न साठ एकतीस एक्केचाळीस पन्नास रुपये.
पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये. पिशवी फोड रे अजून एक.
साईज मोठं टक्कर थोडं तापल्या.
एकशे पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये.
साठ किती मार्क?
एकशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये.
सत्तर, एक्क्याऐंशी, नव्वद एक्क्याण्णव, दोनशे रुपये. ती मार्का. एकशे एक्कावन्न रुपये.
एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये.
बावन्न, एकसष्ट, सत्तर, डबल डी एकावन्न रुपये.
एकशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
एकसष्ट, बासष्ट, सत्तर, ऐंशी, मार्का.
एकशे वीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, बेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, बावन्न,
एक्केचाळीस, एकावन्न, पंचावन्न, एकसष्ट, सत्तर
पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये. एकशे वीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये.
एकतीस, एक्केचाळीस, बेचाळीस, एकावन्न, बावन्न, साठ एकसष्ट, अडुसष्ट रुपये.
एकशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये,
एकसष्ट, सत्तर रुपये, एक्क्याऐंशी, नव्वद डबल
शंभर रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये.
पंचेचाळीस, एकावन्न, साठ रुपये, के मार्का.
एकशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये.
पंचेचाळीस, सत्तर, ऐंशी एकसष्ट, मार्का.
चला सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, पाच, दहा, पंधरा, वीस.
पाच, दहा,
एकशे वीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये.
एक्केचाळीस, एकावन्न, साठ के मार्का.
बरोबर. एकशे तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट, सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, डबल बी. एकशे अठ्ठावन्न रुपये.
एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये.
बावन्न, साठ रुपये, एकसष्ट,
त्याला तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, पन्नास, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, त्याला तीस, पस्तीस, चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास रुपये.
एकावन्न, एकसष्ट, सत्तर रुपये, वीस, पंचवीस, तीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, मार्क.
त्याला शंभर रुपये, एक, दोन, पाच, दहा रुपये, अकरा, बारा, पंधरा, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये.
चला शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये अडतीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये. चला एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपये
साठ रुपये डबल बी एकसष्ट डबल बी
एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये. चला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये.
शंभर रुपये.
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये पंचावन्न रुपये.
एकवीस बावीस पंचेचाळीस एकावन्न बावन्न जे मार्का शंभर रुपये.
चला शंभर सव्वाशे तीस रुपये चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
पस्तीस चाळीस एकावन्न साठ सुपर शंभर रुपये.
शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये पन्नास रुपये.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास जे मार्का
चला शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये.
एकतीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न शंभर रुपये.
चला शंभर रुपये वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये.
पाच दहा पंधरा पंचेचाळीस पन्नास एकावन्न साठ फिफ्टी.
चला एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये.
एकतीस पंचेचाळीस साठ जे के
एकशे अठ्ठावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी.
ऐंशी जे
चला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
एक्केचाळीस किती मार्का
एकशे पंचेचाळीस रुपये शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
साठ
चला शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये.
पन्नास
चला एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये
एकसष्ट सत्तर ऐंशी रुपये.